नमस्कार. मला सगळ्यांची माझी नमस्कार आहे. आणि आज चोंडीमध्ये, महाराष्ट्रामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहल्याबाई देवी होळकरांची, त्यांना लोकमाता म्हणतो, त्यांची ती 30 जन्मतिथीनी हा कार्यक्रम आहे. पहिली माझी अपॉलॉजीज आहे की मी येऊ शकलं नाही, माझी थोडा पायाची ह्याच्यामुळे. आणि लोकमाताची ती भारत, विकसित भारतमध्ये नारी शक्तीची आपण घोषणा केली तर लोकमाताला अतिशय महत्त्वाची स्थान असायला पाहिजे. लोकमाता आत्तापर्यंत अहल्याबाई होळकरला एवढं प्रसिद्धी कुठली शासन दिले नाही तेवढं मोदी सरकारने दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी नुसतं इंदोर आणि तिथे गोंडा जिल्ह्यामध्ये एवढं केले, बट काशीमध्ये पण विश्वनाथ मंदिरला पुनर्निर्माण करण्यामध्ये आणि हिंदूची पुनर्निर्माणमध्ये मोठी त्यांची भूमिका आहे. आणि हा भूमिकामुळे आज आपण त्यांची नमन करतो. ते नुसतं नारी शक्ती म्हणून नाही, ते एक यशस्वी ॲडमिनिस्ट्रेटर पण होते. आणि हे एक स्त्रींना आज तेव्हा आपण विमेन लेड डेव्हलपमेंट आणि ह्याची आपण बघतो, त्यांनी गोंड जिल्ह्यामध्ये करून दाखवलेलं आहे 300 वर्ष पूर्वी. सो आज आपल्याला हे त्यांना नमन करताना आपल्याला महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलेला अहल्याबाई होळकर एक मोठे नारी शक्ती आणि राजमाता पण होते आणि लोकमाता पण त्यांना म्हणतात, because ते लोकांसाठी एवढं यशस्वी कामं केलेलं आहे. आणि हे कामं आपल्याला माहिती आहे, नुसतं टेक्स्टाईल इंडस्ट्री आणि ह्याच्यासाठी ते महेश्वरी साडी ते पहनतो आपण, त्यांनी त्याचे प्रोत्साहन करून पुढे आणलेलं आहे. आणि इंदोरसारखं तुम्हाला स्थान पाहिलं तर एवढं स्वच्छता आणि हे आज पण तिथे मराठांचा प्रभाव प्रचंड आहे. मराठांची साम्राज्य नुसतं महाराष्ट्र पुरतं न होते, ते मध्य प्रदेश आणि दिल्लीपर्यंत, लाहोर, लेह, लडाखपर्यंत गेले उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात तंजावूरपर्यंत गेलेला आहे. आणि इथे एक स्त्री जिजाबाई मातानंतर अहल्याबाई होळकर होती. अँड इथे आपण पाहिलं तर हे स्त्रियांमुळे त्यांनी एवढं भारताची यशस्वीसाठी आणि त्यांच्या वीरगाथा पण आपल्याला माहिती आहे. आज दक्षिण भारतमध्ये एवढं मंदिरं, मोठं मोठं मंदिरं आणि हे आहे म्हणजे अहल्याबाई होळकर आणि मराठांची यशस्वीमुळे हे सगळं आपण पाहू शकतो. आणि हा आज कार्यक्रमसाठी मी सगळ्यांना माझी शुभेच्छा देते. आणि मला एवढं म्हणणं आहे, आज दरेक स्त्रींना, ते मराठी हो या कुठली भारतीय स्त्रियांना, लोकमाता अहल्याबाई होळकर सारखं नेतृत्व आपल्याला पुढे आणायला पाहिजे. ह्यांच्याबद्दल आपण अभ्यास पण करायला पाहिजे आणि संशोधन पण करायला पाहिजे. Because आत्तापर्यंत इतिहासमध्ये ते स्थान ह्यांना द्यायला पाहिजे, आपण दिलेला नाही. आपल्याला माहिती आहे, आत्तापर्यंत इतिहास लिहिणारे वामपंथी गुटांनी अशी मोठे यशस्वी रूलर्सची त्यांनी एवढं त्यांनी पुढे आणलेला नाही. आपल्याला कधी तुम्ही विश्वनाथ मंदिरला गेले, तिथे पण तुम्ही त्यांची पुतळा बघू शकता, because त्यांच्यामुळे आज ते विश्वनाथ मंदिर तेव्हा मुघलोंनी आणि मुसलमानांनी त्याची नष्ट केले. अहल्याबाई होळकरच त्यांची मंदिराची पुनर्निर्माण केली. आणि हे फार मोठं हिंदू धर्मासाठी आणि आपलं धार्मिक सांस्कृतिक राज्यासाठी हे मोठा पाठिंबा दिला आणि भूमिका पण त्यांनी केलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे, त्यांनी इथे चोंडीमधून इंदोर गोंड राज्यमध्ये राहून तिथे त्यांनी राज्य पण केले आणि राज्य करताना लोकांची हितासाठी त्यांनी राज्य केले. तेव्हा लोकशाही अशी परंपरा ज्या नाही होते, पण तरी त्यांच्यासारखं लोकप्रिय रूलर आजपर्यंत आपण बघू शकत नाही. आणि त्यांनी भरपूर लोकांची चांगली पण केले, त्याची वीवर्स. आणि मी तुम्हाला सांगितली त्यांची आज ते साडी मध्य प्रदेशमध्ये यशस्वी आहे. ते माहेश्वरी साडींची परंपरा लोकमाता अहल्याबाई होळकरनी सुरू केली. सो तुम्ही बघू शकता किती दूरदृष्टी लोकमाता होते. आणि आज तुम्ही विचारू शकते की आपण काय 300 वर्षानंतर त्यांची जन्मतिथी ती आपण आज हे इथे सेलिब्रेट करतो. हे बहुत भरपूर महत्त्वाची आहे की आपण आपली गेलेला ते नारी शक्ती होते, ते यशस्वी नेते होते, त्याशी लोकमातासारखं आपल्याला आज प्रोत्साहन करू शकतो. ते अगदी मागासवर्गीवरून येऊन पुढे त्यांनी एवढं यशस्वी काम करू शकले. ह्याच्याने आपल्याला काय कल्पना आहे, दरेक स्त्री, दरेक मुलगीला हे एक आश्वासन आहे की आपण पण एवढं चांगलं करू शकतो. Because आज तुम्हाला माहिती आहे विज्ञान आणि तंत्रज्ञानमध्ये एवढं आपल्याला पुढे घेतले, ते वेळेत एवढं सुविधा पण नव्हते, तरी त्यांनी एवढं यशस्वी करू शकले आणि भारताची धर्मासाठी त्यांनी एवढं मोठा भूमिका आपल्यासमोर ठेवले होते. तो ह्याच्यामुळे मला पण माझी नमन एक स्त्री म्हणून मी लोकमाता अहल्याबाई होळकरना करणार आणि त्याच्यासाठी मी आज तुम्हाला हा माझी त्यांना नमन करण्याची हे भाषण तुम्हाला मी तुमच्या पुढे ठेवते. आणि सगळं इथले आलेला स्त्री आणि दरेक मुलगी आणि दरेक माणूस तो आलेला हे लोकमाता अहल्याबाई होळकर सारखं कोणी अशी आजपर्यंत आपण नारी शक्तीमधून पाहिलेला नाही. आणि त्यांची नाव आणि यश नुसतं भारतपुरतं नाही, अख्खा विश्वपुरतं आहे. सगळ्यांना माझी नमस्कार. जय हिंद.